आज आपण पालघर मधल्या काही इटरीज पाहणार आहोत, पालघर आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरामधल्या. आज आपण माहीममध्ये आहोत आणि माहीममध्ये माहीम ग्रामपंचायत ऑफिस आणि महादेव मंदिर ह्याच्या जवळ असलेलं एक वड्याचं फेमस शॉप आहे. तिथे खूप गर्दी असते. चला तर माझ्यासोबत, मी तुम्हाला ते शॉप दाखवते. आत बसतो. हा इथला सर्वात फेमस असा वडापाव आहे. इथे तुम्ही वड्याची साईज पाहताय किती मोठी आहे ती. हा वडा इथला इतका फेमस आहे की इथे तुम्हाला वेटिंग भरपूर असतं. आणि हा वडापाव तुम्हाला जर का घ्यायचा असेल तर ह्या वडापावच्या शॉपसाठी काहीही नाव नाहीये, तरी तो खूप फेमस आहे. आणि तुम्हाला जर का याचं लोकेशन हवं असेल तर माहीममधलं महादेव मंदिर आहे. महादेव मंदिराच्या बाजूलाच ही टपरी आहे. मी आता हा वडा जो आहे हा खाऊन पाहणार आहे. हम्म. बाहेरचं कवर मस्त क्रिस्पी आहे आणि आतली भाजी जी आहे ती पण खूप टेस्टी आहे आणि आतलं सारण जे आहे ते खूप तिखटही नाहीये, चवीला मात्र भन्नाट आहे. ह्या वडापाव सोबत आपल्याला दोन चटण्या सर्व करतात, एक ग्रीन चटणी आणि ही स्वीट चटणी आहे. मी आता चटणी बरोबर ट्राय करून पाहते. चटणी सोबतही छान लागतोय. हम्म, मस्त, यम आहे यम. पालघरमध्ये फेमस असं चणा आणि शेंगदाण्याचं शॉप आहे, तिथे भाजलेले चणे आणि खारे शेंगदाणे मिळतात. पण हे टेस्टला जे आहेत हे उत्तम क्वालिटीचे असतात आणि ह्या क्वालिटीचे चणे शेंगदाणे मी कुठेच खाल्लेले नाहीयेत, ना मुंबईत ना पुण्यामध्ये. आम्ही ज्या ज्या लोकांना हे चणे आणि शेंगदाणे देतो त्यांनाही ते खूप आवडतात. तर आज मी इथनं चणे शेंगदाणे पण घेणार आहे. मी पुण्याला जाताना नेहमी हे चणे शेंगदाणे कॅरी करते.
किलो पन्नास ते पाव किलो.
शेंगदाणे.
चणे भी ते पण शेंगदाणे ते पण.
अच्छा, पण मग तुमच्याकडे जे शेंगदाणे आहेत ना हे टेस्टला बाकीच्यांपेक्षा खूप छान लागतात किंवा वेगळे असतात, तर तुमचे जे शेंगदाणे असतात ह्याच्यामध्ये काय वेगळं आहे?
हे काय वेगळे नाही आहे, वो बनवते ते वेगळे आहे.
हा,
मेहनत करतो तर राखा रात्री और मट्टीवर बनवतो.
अच्छा,
आपण कैसे चपाती लकडीवर बनावा, हे वर बनावा, फार मोठे अंतर होतं.
हाँ, अच्छा
ते ऐसा करतात और रोज के रोज रात्री घरी बनवतो, दिनभर बिक्री करते. आज ये आज ये तीसरी पीढ़ी बिक्री कर रहा है पाल.
अच्छा, लेकिन हाँ, आपके पापा थे तब से हम लोग ले रहे हैं, हम लोग बचपन से ले रहे हैं आपके पास से.
हाँ हाँ, बहुत हम लोग का जन्म नहीं था उससे पहले से.
अच्छा अच्छा, पाव किलो चना और पाव किलो शेंगदाणा देना. आपके यहाँ पे जो वटाना मिलता है ना, वो भी दिखाना, क्योंकि वो किधर मिलता नहीं है.
If you see the chickpeas and the groundnut.
पालघरमध्ये famous आणि माझ्या आवडीची अशी बेकरी आहे, जिकडे बेकरीचे प्रत्येक पदार्थ जे आहेत हे उत्तम मिळतात. पालघर स्टेशन मधनं उतरल्यानंतर चालत अगदी दोन मिनिटं पण नाही, एका मिनिटाच्या अंतरावरच ही बेकरी आहे. आणि इकडचे पदार्थ जे आहेत हे खूप छान असतात चवीला आणि फ्रेश असतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे बनलेले पदार्थ जे आहेत हे खूप पटकन संपतात. ही बेकरीचे पदार्थ घेण्यासाठी लोकल मधनं लोक एकदा उतरल्यानंतर ह्या बेकरी मधनं पदार्थ घेतात आणि नेक्स्ट ट्रेन पकडून ते त्यांच्या पुढच्या डेस्टिनेशनला जातात. इतकी फेमस ही बेकरी आहे. इथे फेमस अशी नानकटाई आहे किंवा बेकरी बिस्किट्स आहेत. हे आहे बदाम बिस्किट, हे काजू बिस्किट आणि ही आहेत मकरून्स. इकडचे खारी आणि मस्का बटर जे आहे ते खूप टेस्टी असतात आणि हा एक हॉर्सशू म्हणून प्रकार आहे, हाही खूप छान लागतो. ह्याच्या आतमध्ये फिलिंग असतं. पाव किलो खारी द्या, पाव किलो मस्का बटर द्या आणि हे हॉर्सशू किती घेऊ, चार की किती घेऊ? हॉर्सशू चार द्या. आता मी इथे खारी, हॉर्सशू आणि मस्का बटर घेतलेला आहे. ह्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला उद्या चहा पिताना नक्की देईन. Good morning. ही केळव्यातली सकाळ आहे आणि सकाळी सकाळी मी आता चहा घेते. चहा घेताना आपण काल घेतलेली ही खारी आहे, त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगणार आहे. छान खुसखुशीत खारी आहे. ह्या खारीचे एक वैशिष्ट्य म्हणजे खारीचे सगळे लेयर्स जे असतात ना हे व्यवस्थित सुट्टे झालेले असतात. कधी कधी खारीमध्ये कडक लेअर असतो, तसं ह्या खारीमध्ये तो कडक लेअर कधीच खायला मिळत नाही, त्यामुळे खायला खूप मज्जा येते. आता मी तुम्हाला बटरचा रिव्ह्यू सांगते. बटर पण मस्त आहे एकदम टेस्टला. पालघरमधलं अजून एक माझं आवडीचं ठिकाण खाण्याचं म्हणजे दाबेली, आणि ती आहे जय माता दी दाबेली. ही दा दाबेली खाण्यासाठी जर का तुम्हाला यायचं असेल तर पाचबत्ती हुतात्मा चौक जो आहे त्याच परिसरामध्ये ही दाबेली आहे. एक दाबेलीची टेस्ट खूप खरंच छान आहे, पण त्यांनी बटर जे आहे ते कमी लावलेलं आहे, त्याची थोडीशी कमी जाणवते, पण आतल्या भाजीची चव जी आहे ती खूप सुंदर आहे. पालघरमधला अजून एक फेमस असा स्ट्रीट प्रकार आहे आणि तो आहे Challenge save puri. ही चवीला एकदम भन्नाट लागते. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. म्हणजे जी पुरी आहे ना ती खूप क्रिस्पी आहे, त्याच्यानंतर शेव जी आहे ती एकदम कुरकुरीत आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांचं मिक्सचर होऊन एकंदरीत शेवपुरीला खूप मस्त अशी टेस्ट येते.